हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर आजचा व्लॉग रात्री 11 वाजून सुरू केलेला आहे. तर रात्री 11 वाजता हे काही मी बनवत होती. तर रविवारी रात्री सगळं आवरून वगैरे झालं, क्लिनिंगची कामं, आणि त्यानंतर आहे ना हे प्रॉप्स बनवायला घेतलं होतं मी, कारण विरांशचं उद्या पोएम रिसिटेशन कॉम्पिटिशन होती पेडलगावची, तर त्यासाठी हे प्रॉप्स बनवत होते मी. जवळजवळ 1 तास लागला मला हे बनवायला आणि त्यानंतर मग झोपली मी. तर
तर आताचा व्हिडिओ आहे मंडेचा व्हिडिओ, म्हणजे सोमवारचा व्हिडिओ. तर मुलं वगैरे सगळे स्कूलला गेले आणि म्हटलं माझी सगळी घरातली कामं आवरून झाली होती. तर मग मला आज ना हेअर कलर करून घ्यायचा होता, कारण जशी जशी दिवाळी येते ना तसं तसं आपल्या कामांचा लोड खूप जास्त वाढतो आणि त्याच्यामुळे आपली जी काही कामं असतात पर्सनल तर ती राहून जातात. तर त्यामुळे म्हटलं चला आता सकाळी सकाळी ना हा कलर वगैरे लावून घेते केसांना आणि मग नंतर राहिलेली जी कामं आहे ती करता येतील. तर केसांना कलर लावला होता, तर मला बाथरूमची सुद्धा डीप क्लिनिंग करून घ्यायची होती, दोघं बाथरूमची. तर म्हटलं चला मास्टर बेडरूमच्या बाथरूमची व्यवस्थित अशी डीप क्लिनिंग करून घेऊन घेते, कारण मुलं पण घरी नव्हते म्हणून मग मला डिस्टर्ब करणारं काही कोणी नव्हतं. तर म्हणून मला आता एक्स्ट्राची सगळी कामं करून घ्यायची होती. आणि नंतर मला आहे ना आज एक पार्सल पण येणार होतं, तर ते सुद्धा घ्यायला जायचंच होतं. तर म्हटलं चला हे सगळं करून घेते पटपट, जेवढे कामं होतील मुलं येण्याच्या अगोदर तेवढं सगळं करून घेते. त्यानंतर बघा बाथरूमची डीप क्लिनिंग म्हटलं म्हणजे सगळ्याच गोष्टी बारीक सारीक आपल्याला सगळ्या बघाव्या लागतात आणि व्यवस्थित अशी काळजी घेऊन मग ते आपल्याला करावं लागतं. आणि या बाथरूममध्ये आमचं वॉशिंग मशीन पण आहे, त्याच्यामुळे ना तर व्यवस्थित असं काळजीपूर्वकच त्याला घासावं लागतं, कारण पाणी वगैरे सॉकेटमध्ये जाण्याची भीती असते. त्याच्यामुळे ते थांबवण्या म्हणजे ते वाचवण्यासाठी ना व्यवस्थित काळजीपूर्वक व हळूहळू सगळं धुवावं लागतं. आणि मी आधी काय करते, पूर्ण बाथरूमच्या टाईल्सला साबणाने घासून घेते आणि त्यानंतर मग त्याला पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेते. आणि नंतर मग बघा हे मॉपरने सगळं पाणी वगैरे काढून घेतलं त्याचं आणि छान असं सगळी डीप क्लिनिंग करून घेतली आणि जागच्या जागी वस्तू ठेवून दिल्या, कारण वस्तू व्यवस्थित ठेवणं हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट असतं कोणतंही काम पूर्ण केल्यानंतर. त्यानंतर बघा बाथरूमची छान असं मस्त क्लिनिंग झाली. आणि त्यानंतर मला जायचं होतं बाहेर, तर पार्सल घेऊन मी बाहेरून आली. तर मम्मीने मला आहे ना पार्सल पाठवलं होतं, तर आमच्या काकांनी आणलं होतं. तर मग आंटी द्यायला आली होती, तर म्हटलं चला ते पटकन घेऊन येऊया, कारण मला आज आहे ना स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातलं दीपावली संच मम्मीने पाठवला होता, तर ती सेवा चालू करायची होती आजपासून. तर म्हटलं चला ती सेवा पण चालू होईल आणि त्यानिमित्ताने मग त्या आंटीला भेटणं पण होईल. तर ते बॉक्स वगैरे आणला आणि बघा मम्मीने भरपूर साऱ्या गोष्टी पाठवल्या होत्या. तर सगळ्यात आधी तर हा दीपावली संच पाठवला होता. दीपावली संचमध्ये सगळ्या गोष्टी होत्या ज्या ज्या पूजेला लागतात आपल्याला दिवाळीसाठी. तर हा जर एक काही बॉक्स आपण घरी आणला ना तर आपल्याला पूजेचा बॉक्स म्हणजे वेगळं काही आणायची गरज नाही पडत, म्हणजे ही पूजा लक्ष्मी प्राप्तीसाठी असतो हा बॉक्स. त्यानंतर बघा हे जे दोन ड्रेस दाखवते मी, ते आरुविरूला श्यामने आणले होते. श्याम आणि गौरी केरळ फिरायला गेले होते ना, तर तिथून त्यांनी हे दोघांना ड्रेस आणले होते. इवांशला पण आणलाय, कविशला पण आणलाय. तर दोघांचे ड्रेस म्हटलं चला दिवाळीला पाठवून द्या, म्हणजे एकदा मला हे घालून साऊथ इंडियन लुक त्यांना करता येईल, म्हणजे ट्रॅडिशनल वेअर काहीतरी होईल. तर त्यानंतर बघा हे मासिक पाठवलेलं होतं मम्मीने. तर पूजा कशी करायची काय करायची सगळं डिटेल यात दिलेलं असतं, म्हणजे काही आपल्याला कोणाला विचारायची गरज नाही. त्यानंतर ही जी पिशवी बघून माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघतच असाल, तर हा आनंद म्हणजे याच्यात होती ज्वेलरी.
तर मम्मीने माझ्यासाठी ना ज्वेलरीची शॉपिंग करून पाठवली होती नंदुरबारवरून, तर ते सगळं होतं. त्यानंतर बघा विरांशला चॉकलेट दिसले, श्याम मामाने त्याला चॉकलेटसुद्धा आणले होते, मग ते चॉकलेट दाखवतोय तो तुम्हाला. त्यानंतर हे दोन ब्रेसलेट आणले होते त्याने त्यांना, रामेश्वर गेले होते ना ते दोघं, तर तिथून त्यांना हे ब्रासलेटसुद्धा आणले होते. तर भरपूर जण म्हणजे भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी आणल्या. त्यानंतर बघा माझ्या चेहऱ्यावरचा हॅपीनेस काही वेगळाच आहे आणि माझ्यापेक्षा विरांशला दाखवण्याची मज्जा ही काही वेगळीच आहे. तर बघा सगळ्या गोष्टी तो दाखवतोय तुम्हाला. तर मम्मीने क्लचर, छोटे मोठे ब्रेसलेट वगैरे सगळं पाठवलेलं होतं मला. आणि नंतर गळ्यातलं एक छोटी चेन होती, ती पण खूप सुंदर होती. बघा विरांश दाखवतोय तुम्हाला. त्यानंतर मग अजून काहीतरी होतं, मी विसरले. तर हां, अजून क्लचर्स होते. नंतर मग हे होतं, काय म्हणतात त्याला, मोठं ब्रेसलेट. हे जे ब्रेसलेट मी आता तुम्हाला दाखवलं ते ना छान असं रजवाडी ब्रेसलेट होतं, त्याची मला खूप जास्त हौस होती, किती दिवसापासून माझं चालू होतं. तर अशा छोट्या मोठ्या भरपूर गोष्टी मम्मीने पाठवल्या होत्या. आणि एक गोष्ट म्हणजे माहेरून काहीतरी आलं ना, तिचं काहीतरी आपल्याला एक मोठं अप्रूपच असतं. तर बघा आता इथे विरांशला मी ब्रेसलेट घालून दाखवते आणि खूप छान गोड दिसत होता विरांश ते ब्रेसलेट घालून. त्यानंतर त्याला ड्रेस ट्राय करायचा होता जो श्याम मामाने आणला होता. तर साऊथ इंडियन ड्रेस होता. श्यामने छान असा लुंगी आणि रेड कलरचा सिल्कचा जो शर्ट मिळतो ना केरळकडे, म्हणजे साऊथ इंडियन टाईप, तर तसा श्यामने आणला होता त्यांना. तर आरू विरू कविशला आणला होता आणि युवांशला आणला होता. तर त्यांचं ट्राय वगैरे करून झालं असेल तिकडे कदाचित, पण मला माहीत नाही. मग आता इकडे विरांशचं असं म्हणणं होतं की विरांशच्या स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे, तर मग मम्मा मला हा ड्रेस स्कूलमध्ये घालून जायचा आहे. पण मी त्याला तेच समजवत होते, बेटा हे स्कूलमध्ये घालून जाण्यासारखं नाही, ते घरीच घालावं लागेल आणि जर तुझं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे असेल तेव्हा आपण हे घालूया, असं मी त्याला म्हटली. पण मग त्याचं काही ऐकायला तयारच नव्हता भाऊ. तर म्हटलं चल ठीक आहे, आता तर ट्राय कर, जर ओके असेल तर आपण घालूया, विचार करूया, तेव्हाचं तेव्हा बघूया. मग इथे त्याचा ड्रेस घालून बडबड चालू होती की मम्मा असं नाही, मम्मा तसं नाही, आणि माझ्या साईजचाच आहे ना, मग मला होतो ना, तर ही सगळी बडबड चालू होती. आणि कधी एकदा मी हा ड्रेस घालतो आणि कधी मी आरशात स्वतःला बघतो याची एक्साइटमेंट खूप जास्त होती. त्यानंतर बघा सगळे हात वगैरे वर खाली करून सगळं चेकआउट करणं चालू होतं आणि खूप खरंच खूप छान गोड दिसत होता तो. आणि मग हे बघा त्याला पुष्पा गाणं आवडतं, तर त्याला म्हटलं हा ड्रेस घालून पुष्पा गाण्यावर डान्स करून दाखव मला. मग त्यानंतर आहे ना मी आणि तो स्कूलला गेलो आरूला घ्यायला, कारण आज विरांश स्कूलला गेलाच नव्हता. मग तिकडून येता येताच मी डीमार्टला पण जाऊन आले, कारण डीमार्ट आमच्या घराजवळच आहे आणि स्कूलला जाताना आणि घरावर येताना मध्येच पडतं. तर म्हटलं चला आता जाऊन या, परत घरी येऊन ना जाणं होत नाही, घरातून निघणं होत नाही आणि विरांशच्या झोपेची पण वेळ असते. तर काय होतं ना, दिवाळी जशी जशी जवळ येते सगळीकडे गर्दी खूप जास्त वाढते. तर म्हटलं चला आपण पण डीमार्टची जी ग्लॉसरी वगैरे आणायची होती, किराणा दिवाळीचं सगळं आणायचं होतं, ते सगळं आणून घेऊया. आणि मुलांना खूप जास्त एक्साइटमेंट असते दिवाळी म्हटलं मम्मी हे घे ते घे. आणि दिवाळीची फराळ आहे ना बनवायला मला म्हणजे आता सवय झाली, 12 वर्षापासून दिवाळीची फराळ बनवते, त्याच्यामुळे मला काही आता जास्त वाटत नाही. आणि आता मुलं खाण्यासारखी झाली, त्याच्यामुळे बनवायला पण छान वाटतं. आणि म्हणजे 12 वर्षापासून मी फराळ बनवते, सासूबाई काही दिवाळीची फराळ बनवत नाही म्हणून मला बनवावं लागतं. आणि त्यानंतर म्हटलं चला आता पटकन जे जे लागणार होतं ते सगळं घेतलं, पातळ पोहे वगैरे जे काही मला बनवायचं होतं तो सगळा सामान घेतला. लिस्ट करून आणली होती. म्हणजे काय होतं ना की कोणत्याच सामान सुटत नाही आपला, आणि जर एखादा सुटला इन केस तर जवळच असल्यामुळे कधी मी येऊ शकते आणि परचेस करून घेऊ शकते डीमार्टमध्ये. आणि त्यानंतर मग मोती साबण आणि उटणं याची आरू विरूला खूप आवर्जून आठवण होती, कारण मोती साबण आणि उटण्याशिवाय दिवाळी ही सगळ्यांची आपली अपूर्णच असते. तर तो दिवाळीचा एक अविभाज्य भाग आहे. आणि बघा मी वस्तू घेते आणि विरांशला ट्रॉलीमध्ये त्या टाकण्याची इतकी जास्त घाई विचारूच नका तुम्ही. त्यानंतर सगळी शॉपिंग वगैरे केली आणि नंतर मग आम्ही घरी आलो. तर आरूचं जेवण वगैरे बाकी होतं, तर सगळं रेडी करून ठेवलेलं होतं मी आणि मगच गेली होती. त्यानंतर मग जेवणं वगैरे केली आम्ही, विरांशला झोपी लावलं आणि संध्याकाळी ना मग गॅलरी धुवायची होती मला, आमची बाल्कनी, तिथे सगळे झाडं वगैरे, कारण ना डीप क्लिनिंग केली घराची, सगळ्या वस्तू सगळ्या गॅलरीमध्ये काढून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे गॅलरी खूप जास्त खराब झाली होती. आणि 3-4 दिवसापासून तिला मी काही पुसली पण नव्हती आणि धुतली पण नव्हती. तर म्हटलं चला आता एकत्रच सगळी छान अशी गॅलरीच्या काचा, रेलिंग वगैरे सगळं स्वच्छ करूया. म्हणजे दिवाळीचं आता एकदाचं काम मिटलं म्हणजे आपल्याला आकाशकंदील वगैरे लावायला सुद्धा मग सोपं होईल असं, कारण हे सगळ्या गोष्टी ना आकाशकंदील लावून करता येत नाही मला. तर म्हटलं म्हणूनच आज सगळी व्यवस्थित गॅलरीची एकदम बारीक बारीक क्लिनिंग करून घ्यायची होती मला आणि झाडं पण शिफ्ट करून घ्यायचे होते. पण म्हटलं मग झाडं शिफ्ट करायला ना मला खूप वेळ झाला, म्हटलं जाऊ द्या, जेव्हा आकाशकंदील वगैरे लावून झाले ना तेव्हा एक दिवस झाडं शिफ्ट करून घेऊ. तर ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल झाडं कुठे ठेवते मी. त्यानंतर बघा इथे छान अशी मस्त गॅलरीची माझी डीप क्लिनिंग चालू आहे.
त्या दिवशी ना मी हॉलची जेव्हा डीप क्लिनिंग केली ना
तेव्हा मी काही गॅलरीची डीप क्लिनिंग म्हणजे दरवाजाची डीप क्लिनिंग केली होती. दरवाजा पुसला होता पण तो छान असा निघाला नव्हता. म्हटलं चला आता पाईप लावला आहे ना तर या पाण्याचा फायदा घेऊया. छान असा पूर्ण दरवाजा धुवून काढला, साबणाने स्क्रबरने छान असं घासून घेतला आणि मस्त परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. तर सगळे डाग वगैरे जे काही होते सगळे दरवाजावरचे निघाले आणि एकदम नव्यासारखा दरवाजा झाला होता माझा.
त्यानंतर मग जे स्टूल्स वगैरे होते घरातल्या छोटे मोठे वस्तू त्या सगळ्या
आणि तुम्हाला दाखवतेच मी कसं झालं काय झालं ते धुतल्या, कारण आज मला पूर्ण माझी क्लिनिंग वाइंडअप करून घ्यायची होती, कारण उद्यापासून आहे ना मला फराळ बनवायची सुरुवात करायची होती. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मला पूर्ण आवरून घ्यायच्या होत्या आज. तर मग आरवने पण भरपूर सारी हेल्प केली मला. आणि जसं जसं मुलं मोठं होतात ना तसं त्यांना कळतं आणि ते बरोबर आपल्या कामात हात म्हणजे कामाला मदत करतात. त्यानंतर बघा हा जो दिवाळी संच होता मम्मीने पाठवला, तर याचीसुद्धा मला सेवा करायची होती आजपासून. तर या संचमध्ये ना सगळं असतं, साबण, उटणं, पंचगव्यपासून सगळ्या गोष्टी असतात, ते तुम्हाला मी दाखवते आता. त्यानंतर हे कमळगट्ट्याची माळ म्हणजे मणी वगैरे असतात, पिवळी मोहरी, रक्षा. तर हे सगळ्या गोष्टीपासून काय होतंय ना, आपण जर ही सेवा केली तर आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप महत्त्वाची आणि जी अलक्ष्मी असते तिचं निस्सारण होण्यासाठी मदत करते. तर सर्वात आधी सकाळी उठून आहे ना आपण महाराजांच्या मूर्तीला, स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला पंचोपचार आणि अभिषेक करायचं. नंतर मग देवीच्या टाकाला पंचोपचाराने अभिषेक करून कुंकुमार्चन करायचं, श्रीसुक्ताचं पठण करून. त्यानंतर मग म्हणजे आधी सर्वात आधी तर घराची शुद्धी करायची गंगाजल आणि गोमूत्राने. त्यानंतर ह्या सगळी सेवेला सुरुवात करायची. आणि संध्याकाळी मग कालभैरवाष्टकम, महाराजांचा मंत्र, कमलात्मक मंत्र, षोडश मंत्र या सगळ्या गोष्टी बनवून आपण माळजप करून आपण लक्ष्मी प्राप्ती करू शकतो. आणि ही जी पोटली दाखवते ना ती लक्ष्मीपूजनासाठी सेवेसाठी विशेष दिलेली असते आपल्याला. तर या सगळ्या गोष्टी त्या बॉक्समध्ये येतातच आणि माहिती पुस्तिका पण येते, ती पूजा कशी करायची, काय करायची आणि कशा कशा पद्धतीने आपण काय काय करू शकतो ते. तर चला मग हे सगळं मी तुम्हाला दाखवलंच आणि आता मला ही सेवा करायची, तर आता सेवेला सुरुवात करते आणि माझा व्हिडिओ इथेच संपवते. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि दिवाळी एन्जॉय करा छान अशी. चला मग भेटूया ते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप जास्त मोटिवेशन देऊन जातं आणि सबस्क्राईब अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. चला बाय बाय.